ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.
कोयना धरणातून विसर्ग वाढवला, कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. पलूस तालुक्यात गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेल्या पावसाने आज उघडीप घेतली आहे. पावसामुळे शिवार जलमय झाले आहे. ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. कोयना धरणातून सुरू असलेला विसर्ग आणि सांगली सातारा जिल्ह्यात पडणाऱ्या जोरदार पावसाने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. दिवसभरात भिलवडे येथे पाणी पातळीत 1 फूट 2 इंचांची वाढ झाली आहे. पाणी पातळी 29.6 फुटांवरून आज सायंकाळी 5 पर्यंत 30.8 फुटांवर पोहोचली आहे. पलूस तालुक्यातील नागठाणे येथील बंधारा सोमवारी मध्यरात्री पाण्याखाली गेला आहे. यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. यामुळे पलूस तालुक्यातील नागठाणेचा वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाशी संपर्क तुटला आहे. नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे नदीकाठी पाणी पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. तसेच गेल्या 3 दिवसात कोयना धरण परिसरात पावसाने तुफान बॅटिंग केली असून धरणाचा पाणीसाठा 102.65 TMC म्हणजेच 97.53% गेला आहे. तर कोयना धरणात 40,217 क्युसेक आवक आहे. मंगळवारपासून विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू आहे. कोयना धरणातून पायथागृहात 2100 व वक्र दरवाजातून 17,603 क्युसेक्स असा एकूण 19,703 विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात आज सायंकाळी 5 पर्यंत पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना 38 मिलीमीटर, नवजा 44 मिलीमीटर, महाबळेश्वर 42 मिलीमीटर.